udarbharanला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी घंटी जरूर वाजवा.
राम राम मंडळी, मी Harsh Desai तुमच्या साऱ्यांचे udarbharanमध्ये स्वागत करतो. मंडळी, आज मी तुम्हाला मेथीचे muthiya करायला दाखवणार आहे. गुजराती रेसिपी आहे. बेसिकली काय तर उद्याच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला गुजराती स्टाईल undhiyu दाखवणार आहे आणि या undhiyuमध्ये मेथीचे muthiya वापरले जातात, त्याच्यामुळे undhiyuची टेस्ट खूपच छान येते. तर आज मी तुम्हाला ही रेसिपी दाखवतो. एकदम सोपी स्टार्टर रेसिपी आहे. तुम्ही कधीही तुमच्या घरी आलेल्या पाहुण्यांना सुद्धा फटकन बनवून देऊ शकता. सॉस किंवा चटणी बरोबर मस्त टेस्ट लागते याची. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया, पण त्या अगोदर udarbharanला सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, मेथीचे muthiya बनवण्यासाठी आपण इकडे सर्वप्रथम वन अँड हाफ कप मेथी घेतली आहे. स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग ती चिरून घ्यायची. त्यानंतर यात आपण अर्धा कप बेसन टाकत आहोत, अर्धा कप गव्हाचं पीठ, एक टेबलस्पून मिक्स मसाला. तुम्ही मिरची पावडर किंवा कोणताही मसाला सुद्धा वापरू शकता. चवीनुसार मीठ, एक टेबलस्पून तीळ घेतल्यात आपण, एक टीस्पून हळद, एक टेबलस्पून ओवा. त्यानंतर आपण इकडे एक टीस्पून साखर आणि चिमूटभर बेकिंग सोडा घेतलाय. आपण इकडे दोन टेबलस्पून आलं लसूणचं क्रश घेतलेलं आहे. त्यानंतर थोडंसं तेल घ्यायचं आपण. आलं आणि मिरची क्रश घेतला आपण, आलं लसूण नाही. आणि तुम्ही हे सगळे इंग्रेडियंट्स खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघू शकतात. त्याचबरोबर आपण इकडे एक ते दोन टेबलस्पून पाणी टाकणार आहोत आणि ह्याचं आपण पीठ मळून घ्यायचं आहे छानपैकी. सगळे इंग्रेडियंट्स तुम्हाला मापासोबत खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघता येतील. तर मंडळी, आपलं हे मेथीचे मुठियाचं पीठ छान मळून झालं आणि त्यानंतर आपण हे असे ओव्हल शेपमध्ये muthiya करून घेतले आहेत. आता आपण इकडे तेल तापत ठेवले होते, ते तेलही छान तापलेले आहे. यात आता आपण एक एक करून हे सगळे muthiya छान तळून घ्यायचे आहेत मीडियम फ्लेमवर. सोनेरी कलर येईपर्यंत आपण हे छान तळून घ्यायचे आहेत.
तर मंडळी, आपले हे मेथीचे muthiya छान झालेले दिसतात आहेत. आपण हे सगळे muthiya जे आहेत हे एका टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यांचं एक्सेस ऑइल सगळं निघून जाते. आणि या पद्धतीनेच आता आपण सगळे जे आपले muthiya केलेले आहेत ते तळून घ्यायचे आहेत छान गोल्डन कलरवर. तर मंडळी, आपले हे muthiya छानपैकी तयार झाले आहेत. हे muthiya तुम्हाला कसे वाटले खाली कॉमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. माझ्या व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा व असेच काही मस्त मस्त रेसिपीज पाहत राहण्यासाठी udarbharanला सबस्क्राईब जरूर करा.